धाराशिव जिल्ह्यातील केटरिंग व्यावसायिक युवा उद्योजक मल्लिनाथ कलशेट्टी यांची महात्मा फुले नागरी पतसंस्था संचालकपदी निवड झाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते सातलिंग स्वामींनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. दरम्यान संतोष कलशेट्टी यांची ठाकरे गट शिवसेना तालुका उपप्रमुखपदी निवडीबद्दल सत्कार करण्यात आला. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी शहरातील शांताई मंगल कार्यालयात छोटेखानी सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. या सोहळ्यात केटरिंगचा व्यवसाय करणारे युवा उद्योजक मल्लिनाथ कलशेट्टी यांची महात्मा फुले नागरी पतसंस्था संचालकपदी निवड झाल्याबद्दल सातलिंग स्वामींनी सत्कार केला. तर संतोष कलशेट्टी यांची ठाकरे गट शिवसेना तालुका उपप्रमुख म्हणून निवड झाल्याबद्दल सत्कार संपन्न झाला. तसेच गुंजोटी तेली समाज संघटनेचे अध्यक्ष मोहन टोनपे यांचा देखील वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धाप्पा घोडके, खंडू म्हेत्रे, सूर्यकांत येवते, नंदू साखरे, महादेव साखरे, सिद्धेश्वर कलशेट्टी, महेश लुटे, इंद्रजित म्हेत्रे, परमेश्वर साखरे, श्रीशैल्य कलशेट्टी, बाबुराव कलशेट्टी, सतीश कोरे, नितीन घोडके, स्वस्तिक कलशेट्टी, बसवराज म्हेत्रे, किशोर कलशेट्टी, संदीप अंबुसे, नरेश साखरे, शिवकुमार दळवी, नागनाथ क्षीरसागर आदी तेली समाज बांधव उपस्थित होते. यावेळी विजकुमार पदगे यांची देखील उपस्थिती होती. यावेळी सर्व तेली समाज बांधवांच्या अडचणी जाणून घेत सुसंवाद साधताना सामाजिक कार्यकर्ते सातलिंग स्वामी दिसून आले.
एम के केटरिंग उमरगा या उद्योगाचे व्यवस्थापकीय मालक संचालक यांचा आज वाढदिवस होता. त्यानिमित्तानं या कार्यक्रमाला आलो. त्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा स्वभाव असा आहे की गोरगरिबांना गोरगरिबांची सेवा करणे. आता माझे बरेच कार्यक्रम या सभागृहामध्ये झाले. या सभागृहाचं व्यवस्थापन ते स्वतः बघतात आणि लोकांना कायमस्वरूपी ते सरळ हाताने मदत करतात, असं ते व्यक्तिमत्व आहे. तेली समाजाचे उमरगा तालुक्याचे धडाडीचे कार्यकर्ते मोहन टोनपे यांचाही वा आज वाढदिवस होता. त्यांनाही मी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. माझे परममित्र गेली पंचवीस पंचवीस ते तीस वर्षापासून माझी मैत्री आहे, ते म्हणजे या उमरगा तालुक्याचे नूतन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका उपाध्यक्ष माझे मित्र सन्मान्य संतोषदादा कलशेट्टी यांची उमरगा तालुका उपाध्यक्षपदी निवड झाली. त्यानिमित्तानं त्यांनाही मी आता शुभेच्छा दिलेल्या आहेत. परत एक वेळेस त्यांच्या पुढील वाटचालीस मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचंही अभिनंदन.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.